जय शिवराय मित्रांनो, अंगणवाडी भरती सेविका मदतनीस यांचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. याच्यामध्ये वय काय आहे, पात्रता काय लागणार आहे, शिक्षण काय लागणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच एकूण किती जागा आहेत, किती पदं भरली जाणार आहेत हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या संदर्भातली भरती सुरू करा. जुनी भरती आहे ती जी काय झालेली आहे ते ठीक आहे, परंतु जे काय सध्या प्रोसेसमध्ये होतं ते सर्व थांबवा आणि आता ते सर्व स्थगित करून नवीन भरती प्रक्रिया सुरू करा. या संदर्भातला आपण जीआर यापूर्वी पाहिलेला होता. जे काही नवीन निकष बदललेले होते ते गुणानुसार ते आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण भरती प्रक्रिया सुरू करा, लगेच तात्काळ जाहिराती काढा आणि त्याची प्रक्रिया सुरू करा आणि त्याचे वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता ते सविस्तर पाहणार आहोत. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी ह्या संदर्भातलं पत्रक काढलेलं आहे. 31 जानेवारी 2025ला हे पत्रक काढलेलं आहे. याच्यामध्ये असं म्हटलंय की बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे तात्काळ भरण्याबाबत लगेच याची प्रक्रिया सुरू करा असं म्हटलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती शासनाने मान्यता दिलेली आहे. जी काही स्थगिती दिली होती यापूर्वीची ती स्थगिती रद्द करा आणि आता पुन्हा नव्याने या संदर्भातली भरती सुरू करा असे आदेश या संदर्भात दिलेले आहे. त्या संदर्भातला जीआर सुद्धा आपण बघितलेला आहे. जे काही निकष लावलेले आहेत ते सुद्धा निकष आपण बघितलेले आहेत की गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे ज्यांची नियुक्ती झालेली आहे यापूर्वी जी काय भरती झाली होती ते सगळे प्रकरण वगळून जे काय टप्प्यात निम्या टप्प्यात राहिले होते, जे काय थोडं राहिलं होतं प्रक्रिया ते सगळी रद्द करा, स्थगित ठेवा आणि आता नवीन निर्णय जाहीर केलेला आहे. त्यानुसार आता नवीन निर्णय आलेला आहे आणि त्यानुसार भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करा असं प्रशासनाने सरकारने म्हटलेलं आहे. आता अंगणवाडी प्रकारानुसार जाहिरातीद्वारे सरळ सेवेने भरावायची अंगणवाडी सेविका मदतनीस यांची खालीलप्रमाणे नमूद प्रकारात सर्व रिक्त पदे भरावीत असं सुद्धा त्यांनी या जीआरमध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 प्रकारचे जे काय भरती म्हणजे निकष लावलेले आहेत त्यांनी इथं सांगितलेलं आहे. नियमित अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे भरण्यात यावीत. मिनी अंगणवाडी केंद्रांचे मोठ्या अंगणवाडी केंद्रात झालेले श्रेणीवर्धनानंतर त्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविकेची सर्व रिक्त पदे तसेच मदतनीस ही नवनिर्मित सर्व पदे भरण्यात यावीत. तसंच PM जनमन योजनेअंतर्गत नवीन सुरू करण्यात आलेल्या 145 अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे भरण्यात यावीत. आता बघा, PM जनमन योजनेअंतर्गत आपण नवीन सुरू करण्यात आलेले 145 अंगणवाडी कुठे कुठे आहेत या संदर्भातला यापूर्वी व्हिडिओ आपण पाहिलेला होता. महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन PM जनमन म्हणजे पंतप्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या अंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये 10 जिल्ह्यामध्ये 145 पदांची भरती केली जाणार होती. या संदर्भातला व्हिडिओ आपण बघितलेला आहे, त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी आहे. म्हणजे 145 पदे भरली जाणार आहेत. शिवाय वरचे जे काही दोन नियम आहेत त्यानुसार सुद्धा पदे भरली जाणार आहेत. अंगणवाडी पदभरती प्रकार जे काय आहेत बघा, अंगणवाडी मदतनीस पदावरून थेट नियुक्तीने अंगणवाडी सेविका पदावर करावयाची पदभरती. आता काय म्हणलेलं आहे, पदभरतीच्या कार्यवाहीसाठी उपयोगात आणण्याचे शासन निर्णय. यापूर्वी त्यांनी जे शासन निर्णय जाहीर केलेले होते त्याचा उल्लेख इथं त्यांनी केलेला आहे. थेट नियुक्ती, शैक्षणिक अर्हता व लहान कुटुंब याबाबत दिनांक 27/2/2024चा निर्णय आहे, त्याचाही याच्याशी संबंध जोडलेला आहे. नंतर थेट नियुक्तीकरिता पात्र मदतनीस अनुभव समान असल्यास उच्च शिक्षित करिता राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष पात्रतेसाठी दिनांक 11/8/23 रोजीचा शासन निर्णय सुद्धा यासाठी ग्राह्य धरला जाणार आहे. या व्यतिरिक्त उर्वरित अटी शर्तीकरता दिनांक 2/2/2023 रोजीचा शासन निर्णय सुद्धा ग्राह्य संबंधित भरतीसाठी ग्राह्य धरला जाणार आहे, त्याचा संबंध जोडला जाणार आहे. आणि शैक्षणिक अर्हता व उमेदवारांना गुणदान करण्याकरिता दिनांक 30/1/2025 रोजीचा शासन निर्णय त्याचाही संबंध या भरतीशी जोडला जाणार आहे, त्याचा सुद्धा विचार केला जाणार आहे. म्हणजे गुण कसे द्यायचे, किती द्यायचे या संदर्भातला आपण व्हिडिओ बनवलेला आहे गेल्या आठवड्यामध्ये, तो सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकताय. किती शिक्षण असल्यानंतर किती गुण मिळणार असा तो व्हिडिओ आहे. नंतर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदासाठी लहान कुटुंब ही अट खालीलप्रमाणे लागू राहणार आहे. लहान कुटुंब गट सध्या आता सर्वच सरकारी भरतीमध्ये हा एक नियम लागू राहतो की आमचं लहान कुटुंब आहे. तर कसं लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारात जास्तीत जास्त 2 हयात अपत्ये असावीत. 2 पेक्षा जास्त अपत्य असतील तर त्यांना या भरतीसाठी, सरकारी भरतीसाठी पात्र धरता येणार नाही किंवा ते भरतीसाठी पात्र असणार नाहीत. आता ह्याच्यामध्ये लहान कुटुंबामध्ये दुसरा एक गेल्या आठवड्यात चर्चा झाली होती बघा, जर पहिल्या वेळेस जर 2 मुलं झाली तर त्यांना पुढच्या प्रयत्नासाठी त्यांनी 2 प्रयत्न करू नये असं अजित पवारांना म्हटलं होतं. सेकंडचा प्रयत्न करू नये कारण त्यांना 2 मुलं ऑलरेडी झालेली आहेत. जर पहिल्या वेळेस एक मूल झालं आणि दुसऱ्या वेळेस जर 2 जुळी मुलं झाली तर त्यांचाही यासाठी उल्लेख केला जाणार आहे किंवा यासाठी ते पात्र ठरणार आहेत, असं या संदर्भातलं डॉक्युमेंटेशन किंवा लेटर दवाखान्याचं लागणार आहे. अशी ह्या संदर्भातली जी काही पात्रता आहे लहान कुटुंबासंदर्भातली.
तर बघा, भाषेचं ज्ञान ज्या अंगणवाडी मिनी अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविकेची मदतनीसची मिनी अंगणवाडी सेविकेची नियुक्ती करावयाची आहे, अशा अंगणवाडीमध्ये 50%पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा, उदाहरणार्थ म्हणजे उर्दू, हिंदी मीडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिल्लोरी, बंजारा इत्यादीपैकी एक भाषा जर बोलणारे असतील तर तेथील अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका यांच्या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता वाचता येणाऱ्या उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. तथापि अशा उमेदवाराने इयत्ता 10वी अथवा परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. तर सदर अंगणवाडी केंद्राची यादी आयुक्त एकात्मिक बाल विकास योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना कळविण्यात यावी. याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची राहणार आहे. तसेच वरील निर्देशानुसारच भरती प्रक्रिया पूर्ण जिल्ह्यामध्ये नियमानुसार होत असल्याची खातरजमा करण्याची अंतिम जबाबदारी ही ग्रामीण भागात संबंधित जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची, तर नागरी भागात संबंधित विभागाचे विभागीय आयुक्त महिला व बालविकास विभाग यांची राहणार आहे. तर गुणवत्ता यादीनुसार आपण जे बघितलेले गुण कसे कोणाला कसे मिळणार आहे तर त्यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यानुसार गुणवत्ता यादी परिशिष्ट अ मध्ये नमूद असलेल्या गुणांप्रमाणे जाहीर करण्यात यावी. सर्वात जास्त गुण असलेल्या उमेदवारांचे नाव सर्वात वर, तर त्यापेक्षा गुणानुक्रमाने कमी गुण प्राप्त असलेल्या उमेदवाराचे नाव त्याखाली याप्रमाणे असावे. परंतु उमेदवाराची निवड निश्चित करताना एकापेक्षा जास्त उमेदवारांना सारखेच गुण प्राप्त झाल्यास अशा प्रसंगी सर्वात जास्त शैक्षणिक अर्हता असलेल्या उमेदवाराची निवड करावी. तर शैक्षणिक पात्रता सुद्धा समान असल्यास जास्त वय असलेल्या उमेदवारांची निवड करावी. सदर निकष लागूनही जर गुणवत्ता क्रमांक समान येत असल्यास चिठ्ठी टाकून निवड करण्यात यावी, असं सुद्धा यामध्ये नियम आहे. अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर 5 दिवसाच्या आत गुणवत्ता यादी तयार करावी. यानंतर 10 दिवसाच्या आत गुणवत्ता यादी पडताळणी समितीची मान्यता घेऊन जिल्ह्याचे कार्यालय, संबंधित पंचायत समिती, बाल विकास प्रकल्प कार्यालय व संबंधित क्षेत्राच्या नोटीस बोर्डावर लावण्यात यावी. सदर यादी प्राथमिक असून उमेदवारांनी स्वतः दिलेल्या माहितीच्या तसेच अर्जासोबत प्रमाणपत्राच्या आधारावर लावण्यात यावी. उदाहरणार्थ शिक्षण, वय, प्रवर्ग, अपत्य, विधवा इत्यादी. तसेच नोटीस बोर्डावरील यादीतील कोणत्याही उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबाबतचे दिलेले गुण याबाबत तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी यादी घोषित केलेल्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करावी. तक्रारीची 10 दिवसाच्या आत शहानिशा करून जर उमेदवारांच्या एकूण गुणात बदल झाला असेल तर तशी लाल शाईने गुणवत्ता यादीत म्हणजे मेरिट लिस्ट सुधारणा करण्यात यावी, असं सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. आता बघा, अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी किमान शैक्षणिक अर्हता पात्रता.
आवश्यक राहील. कमीत कमी किती पात्रता लागणार आहे? 12वी हे आपण पाहिलेलं आहे. तथापि उमेदवार उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे इयत्ता 12वी उत्तीर्ण नाही, परंतु यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असल्यास, म्हणजे YCM मधून तो जर परीक्षा याच्या समांतर जी पदवी त्यांनी घेतलेली असेल तर पदवी परीक्षेचे गुणदानानुसार गुणदान परिशिष्ट अ मधील गुणदान तक्त्यातील गुणदानानुसार करावे. तो पदवीधर उमेदवार इयत्ता 12वी उत्तीर्ण आहे असे समजून त्या शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने इयत्ता 12वी करिता गुणदान करताना परिशिष्ट अ मधील गुणदान तक्त्यातील गुणदानानुसार 35 गुण देण्यात यावेत असे ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे YCM मधून 12वीच्या सारखेच इतर तुम्ही जो कोर्स केला असेल तर तो सुद्धा कोर्स यासाठी 12वी म्हणूनच पात्र धरला जाणार आहे. आता बघा महत्त्वाचं, जाहिरात देऊन सरळ सेवेने करावयाच्या अंगणवाडी सेविका व मदतनीसाची पदभरतीचे वेळापत्रक, इथं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, वेळापत्रक दिलेलं आहे. बाब शासन निर्णयातील कालावधी, नियोजित करण्यात आलेला दिनांक आणि शहरा जे काय असेल ते. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवाराचे अर्ज मागवण्याची तारीख जाहीर झालेली आहे. जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत ही सगळी प्रक्रिया राबवायची आहे. तर 5 फेब्रुवारी 2025 ते 18 फेब्रुवारी 2025 या काळात जाहिरात देऊन उमेदवाराचे अर्ज मागवायचे आहेत. तर अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार कधी करायची आहे बघा, 20/2/25 ते 27/2/25, म्हणजे 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी, एकदम जलद गतीने पटापटापटा हे प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर गुणवत्ता यादीस नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करायची कधी? 28 फेब्रुवारी ते 4 मार्च या दरम्यान ही गुणवत्ता यादी प्रसिद्ध करायची आहे आणि उमेदवारांनाही पाहता येणार आहे. तर हरकती किंवा आक्षेप जर घ्यायचा असेल आपण पाठीमागं पाहिल्याप्रमाणे तर 5 मार्च ते 19 मार्चच्या काळात हरकत तुम्ही घेऊ शकता या किंवा तिथं तुमची तक्रार दाखल करू शकता या. अंतिम यादीमधील भरावाच्या पदासाठी गुणानुक्रमानुसार उमेदवाराची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे, म्हणजे 20 मार्चला नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. म्हणजे 5 फेब्रुवारीला ही प्रक्रिया सुरू होणार आहे भरतीची आणि त्यानुसार अर्ज सादर करणे, गुणवत्ता यादी लावणे मार्कानुसार आणि नोटीस बोर्डावरती जाहीर करणे, हरकती घेणे आणि 20 मार्च 2025ला नियुक्ती देणे, अशा प्रकारची ही प्रक्रिया पूर्ण एका महिन्याच्या कालावधीत राबवली जाणार आहे. 1 ते 1.25 महिन्याच्या कालावधीत राबवली जाणार आहे असं हे वेळापत्रक आहे. त्यामुळे तुम्ही लगेच कामाला लागा. अर्ज सुटतीलच. अर्ज सुटले किंवा अर्ज कसा भरायचा त्या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवूया, तो तुमच्यापर्यंत पोहोचवूया. तर महत्त्वाची बाब आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. बघा, सेविका मदतनीस अंगणवाडी भरतीसाठी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. वेळापत्रक हिथं हे दिलेलं आहे. त्यानंतर बघा, वय काय आहे, पात्रता काय आहे, शिक्षण काय आहे हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पात्रता कमीत कमी 12वी असावं. YCMमधून जर तुम्ही इतर कोणते कोर्स केले असतील किंवा 12वी केले असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात. तर बघा, मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान 12वी पास असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी असं सुद्धा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे ज्या सध्या मिनी अंगणवाडी केंद्राचं अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाले आणि तिथं त्या काय ज्या अंगणवाडी सेविका काम करत आहेत तर त्यांनासुद्धा यासाठी फायदा होणार आहे. अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती त्यांना मिळणार आहे, म्हणजे त्यांचं प्रमोशन होणार आहे. तर अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त झाले असेल अथवा या क्षेत्रात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करावयाचे असेल तर त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव कार्यरत अंगणवाडी केंद्राच्या मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेला सेवा ज्येष्ठतेप्रमाणे शैक्षणिक अर्हता, स्थानिक रहिवासी अट व मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून 2 वर्षाचा सेवा या अटीची पूर्तता करीत असल्यास तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. एकापेक्षा जास्त मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेचा अनुभव कालावधी असल्यास जास्त शिक्षण असलेल्या मदतनीस त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. एखाद्या प्रकरणी अनुभव व शिक्षण समान असल्यास जास्त वय असलेल्या मदतनीस महिलेस किंवा मिनी अंगणवाडी सेविकेला प्राधान्य देण्यात यावे असं सुद्धा यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे जे काय सध्या आता मिनी अंगणवाडीमध्ये जे काही सेविका आहेत त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. आता बघा, महत्त्वाची गोष्ट, वयाची अट सुद्धा अनेकांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे वयाच्या संदर्भात वय काय असावं, तर त्याचं इथं उत्तर आपल्याला मिळत आहे की वयाची अट काय आहे. तर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर सरळ नियुक्तीसाठी बाय नॉमिनेशन वयोमर्यादा किमान 18 व कमाल 35 वर्ष राहील. तर विधवा उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा 40 अशी आहे. परंतु वरील परिच्छेद 1च्या अ, ब, क, ड आणि ड तरतुदीनुसार करण्यात येणाऱ्या थेट नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा अट लागू राहणार नाही. लहान कुटुंबाचं तर आपण यामध्ये म्हटलेलं आहे की लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात मुले असावीत. अशा प्रकारे आज आपण सर्व माहिती बघितलेली आहे पूर्ण अंगणवाडी सेविका भरतीची. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि पुढील अशा सर्व अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.